Disha Salian प्रकरणी एस आय टीचा अहवाल आलेला आहे, त्यावरून पुन्हा वाद सुरू झालाय. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्यात हा मुद्दा चर्चेला जाऊ शकतो. सध्या हिंदीच्या सक्तीचा मुद्दा, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा कम अफवा, समृद्धी महामार्गावरती पावसाचं पाणीच पाणी आणि त्यावरून आरोप प्रत्यारोप, त्याबरोबरच पीक विमा आणि शेतकऱ्यांसंदर्भामध्ये सरकारचं धोरण, वारीत संविधान दिंडीवरून अर्बन नक्षलवाद ही टीका, अशा काही मुद्द्यांवरून यावेळचं पावसाळी अधिवेशन वादळी ठरतंय नेहमीप्रमाणे. फक्त मुद्दे थोडेफार वेगळे आहेत एवढंच. यावेळेला अधिवेशन सुरू होण्याच्या आदल्या दिवसापर्यंत हिंदी सक्तीचा मुद्दा गाजलेला, त्यानिमित्ताने ठाकरे बंधू एकत्र येणार अशा पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेल्या आहेत. विजयी मेळाव्याच्या निमित्ताने जरी ते एकत्र येणार असले तरी भविष्यामध्ये काय होणार माहीत नाही. त्यावरती आम्ही व्हिडिओ देखील बनवलेले आहेत, ते नक्की बघा. याशिवाय काही नवीन घडामोड समजा यामध्ये असेल तर त्यावरही आम्ही व्हिडिओ नक्की बनवू. आपला या व्हिडिओचा विषय जो आहे तो अधिवेशनामध्ये वेगळं काय असणार आहे यावरचा आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक आणि शेअर सुद्धा करा. नमस्कार, मी प्रदीप, मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शहरी नक्षलवाद, शक्तीपीठ महामार्ग, वाढवणचा मुद्दा, समृद्धी महामार्गावरती पाणी, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये, दिशा सालियनचा मृत्यूच झालेला आहे, घातपात नाही असं प्रतिज्ञापत्र एस आय टीने हायकोर्टामध्ये दिलेलं आहे. हे मुद्दे सरकारसाठी डोकेदुखी ठरतायत. या सगळ्या विधेयकावरती चर्चा करायचं सोडून वाद आणि गदारोळच घालायचा असं काही ठरवलंय का? कामकाजामध्ये व्यत्यय आणायचा आणि विधेयकावरची चर्चा लांबवायची हे ठरवून होतंय का? सगळ्यात पहिलं, bhaskar jadhav यांनी नारायण राणे यांच्यावरती टीका केली. पक्ष बदलणाऱ्या राणेंनी आपला पक्ष का सोडला असा सवाल त्यांनी केला. स्वाभिमान नावाचा कुठला तरी पक्ष त्यांनी काढला होता, नंतर तो विसर्जित केला की भाजपामध्ये विलीन केला हे राणेंनाच माहिती. पण या मुद्द्यावरून जाधवांनी त्यांच्यावरती टीका केली. सोबतच नितेश राणेंच्या भाषेवरूनही त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. भाजपाचे नेते बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांसंबंधी काही विधानं केली, त्याचा निषेध सर्वच विरोधी पक्षांनी केला. काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांची भाषा मात्र जरा जास्त आक्रमक होती. मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्याचा नाही असं म्हणत लोणीकरांवरती कारवाई झाली पाहिजे यावरती ते ठाम राहिले. पण असंसदीय शब्दांचा वापर केल्याचा ठपका ठेवत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांचं एक दिवसासाठी निलंबन केलं. वाळू चोरीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंच्या सेनेच्या अनिल परबांनी शिंदे सेनेच्या योगेश कदमांना घेरलं.
शिक्षक भरती आणि त्या संदर्भामध्ये नेहमीच आक्रमक असलेले भाजपा आमदार प्रशांत बंब यांनी शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी देशद्रोहाचं कलम लावा अशी मागणी केली. पुढे बीडमध्ये अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणाचा मुद्दा या अधिवेशनामध्ये चर्चेला आला. या प्रकरणाची चौकशी होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितलं. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची विरोधकांची मागणी आणि त्या संदर्भामध्ये आक्रमक होत सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर तीव्र विरोध होताना दिसतोय. वारीमध्ये अर्बन नक्षली घुसले असा आरोप शिंदे सेनेच्या मनीषा कायंदे यांनी केला. तर संविधान डोक्यावर घेतलं तर शहरी नक्षलवाद होतो का असा सवाल अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांनी केला. कोणकोणत्या विधेयकांवरती चर्चा अपेक्षित आहे यावरती एक नजर टाकूयात. सरकारी भाषेतली माहिती आहे त्यामुळे थोडी कंटाळवाणी वाटू शकते, पण महत्त्वाची आहे. नीट लक्षपूर्वक ऐका. प्रस्तावित विधेयकं एकूण बारा आहेत. पहिलं, महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक एक याचं रूपांतरित विधेयक आहे आणि आणि नगर विकास विभाग यांच्याशी संबंधित हे विधेयक आहे. या विधेयकामध्ये नगर परिषदेच्या अध्यक्षांच्या संदर्भातील नियमांमध्ये बदल, पंचायत सदस्यांचे अधिकार अशा काही बाबींचा समावेश असेल. या कायद्याअंतर्गत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कामकाजामध्ये अधिक सुलभता आणि कार्यक्षमतेसाठी बदल करणं हा यामागचा उद्देश आहे. दुसरं विधेयक, महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक दोन याचं रूपांतरित विधेयक आहे हे आणि हे नगर विकास विभाग यांच्याशी संबंधित आहे. तिसरं, महाराष्ट्र ग्रामपंचायत, जिल्हा परिषदांच्या व पंचायत समित्यांच्या विवक्षित म्हणजेच ठराविक निवडणुकांकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे या संदर्भातलं विधेयक आहे दोन हजार पंचवीसचं आणि हे आहे ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीत. चौथा आहे गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक चारचं हे रूपांतरित विधेयक आहे. खनिकर्म विभाग गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण स्थापन करण्याकरता हे विधेयक आणलं जाणार आहे. त्यानंतर नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस. सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक पाचचं रूपांतरित हे विधेयक आहे. नगर विकास विभागाशी संबंधित हे विधेयक आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये कुंभमेळ्याचं आयोजन आणि व्यवस्थापन करण्यासाठी कुंभमेळा प्राधिकरण स्थापन करण्याकरता हे विधेयक आणलं जाणार आहे. सहावं, महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शिक्षण संस्था प्रवेश आणि फी यांचं विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस.
सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक सहाचं रूपांतरित विधेयक आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाशी संबंधित आहे. अनिवासी भारतीय शब्दाची म्हणजेच एन आर आयची व्याख्या बदलण्यासाठी हे विधेयक आणलं जाणार आहे. सातवं आहे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोग विधेयक दोन हजार पंचवीस, जे सामाजिक न्याय विभागाशी संबंधित आहे. महाराष्ट्र राज्यातल्या अनुसूचित जातींच्या हिताचं रक्षण करण्याच्या आणि त्यांचं कल्याण आणि विकास करण्यासाठी सुधारात्मक उपाययोजनांची शिफारस करण्याच्या दृष्टीने राज्यामध्ये अनुसूचित जाती आयोग गठीत करण्याकरता हे विधेयक आणलं जाणार आहे. पुढचं आहे महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग विधेयक दोन हजार पंचवीस, जे आदिवासी विकास विभागाशी संबंधित आहे. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातींच्या हिताचं रक्षण करण्याच्या आणि त्यांचं कल्याण आणि विकास करण्यासाठी सुधारात्मक उपाययोजनांची शिफारस करण्याच्या दृष्टीने राज्यामध्ये अनुसूचित जमाती आयोग गठीत करण्याकरता हे विधेयक आणलं जाणार आहे. नववं आहे महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन आणि पुनर्विकास सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, जे गृहनिर्माण विभागाशी संबंधित आहे. दहावं आहे भूमी संपादन, पुनर्वसन आणि पुनर्वसाहत करताना उचित भरपाई मिळण्याचा आणि पारदर्शकतेचा हक्क महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, जे महसूल आणि वन विभागाशी संबंधित आहे. अकरावं आहे महाराष्ट्र वस्तू व सेवा कर म्हणजेच जी एस टी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, जे अर्थ खात्याशी म्हणजेच वित्त विभागाशी संबंधित आहे. आणि बारावं विधेयक ज्याच्यावरती चर्चा अपेक्षित आहे, महाराष्ट्र कर, व्याज, शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपनीला प्रदेय असलेल्या त्यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, जे पुन्हा एकदा वित्त विभागाशी संबंधित आहे. आता सभागृहाच्या पटलावरती ठेवण्यात येणारे अध्यादेश किती आहेत? एकूण सहा आहेत. बघा, महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस. त्यानंतर महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी दुसरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस. त्यानंतर तिसरं महाराष्ट्र ग्रामपंचायतींचा, जिल्हा परिषदांच्या आणि पंचायत समित्यांच्या विवक्षित निवडणुकांकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्याचा अध्यादेश दोन हजार पंचवीस. त्यानंतर पुढचा आहे गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण अध्यादेश दोन हजार पंचवीस आणि नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश दोन हजार पंचवीस. आणि शेवटचं महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शिक्षण संस्था प्रवेश आणि फी यांचं विनियमन सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस. आता संयुक्त समितीकडे प्रलंबित किती विधेयक आहेत? एकूण एक विधेयक आहे. बघा, सन दोन हजार चोवीसचे वीस विक्र म्हणजेच विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस, महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस, जे गृह विभागाशी संबंधित आहे. आता विधानसभेमध्ये प्रलंबित विधेयक किती आहेत? तर एक आहे. कोणतं आहे बघा, सन दोन हजार चोवीसचं वीस विक्र म्हणजेच विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस, महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस, महसूल व वन विभागाशी हे संबंधित आहे. सन दोन हजार चोवीस महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक सातचं रूपांतरित हे विधेयक आहे. ही सगळी शासकीय कागदपत्रातली माहिती जी थोडी सोपी करून आम्ही तुम्हाला सांगितली आहे. तीस जूनला सुरू झालेलं अधिवेशन हे अठरा जुलैपर्यंत चालणार आहे. रोज नवे नवीन घडामोडी घडणार आहेत, आपलं त्यावरती लक्ष असेलच. या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्यांचा आपण धावता आढावा घेतलेला आहे. कोणत्या विषयावरती विधानमंडळामध्ये म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये चर्चा व्हावी असं तुम्हाला वाटतं, त्याविषयी तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.